नमस्कार, पल्लवी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला दाखवणार आहे खस्ता मठरी. चला तर आपण साहित्य बघूया. हे साहित्यामध्ये आपण पाहणार आहोत, हे मैदा घेतलेला आहे. मैदा ह्या वाटीनं दोन वाट्या घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण हे तेल घेतलेलं आहे दोन टेबलस्पून, जिरा एक टीस्पून, असा असा जिरा आहे, हा वाटलेला नाही आहे. मिरे एक टे टीस्पून बारीक पावडर आहे, ओवा एक टीस्पून आणि मीठ चवीनुसार. चला आपण कृतीला सुरुवात करूया. या मैद्यामध्ये आपण मीठ मिसळून घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचे आपल्याला. जास्त खारटही करायचं नाही, कारण चहासोबत आपण खाणार आहोत. यामध्ये आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. एक एक चम्मच ओवा आहे, असा बारीक करून चोळून हातावरती असं टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे स्वाद छान येतो. जिरे आपण असंच टाकून घेणार आहोत आणि मिरे पावडर हे जाडसर अशी वाटलेली आहे पण हे पण आपण टाकून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला हे जे तेल आहे, या ठिकाणी तुम्ही तेलही वापरू शकता आणि तूपही वापरू शकता. मी तेल घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून तेल आहे. आता हे आपण पूर्ण मैद्याला चोळून घेणार आहोत. पूर्ण मैद्याला चोळलं की मग असा असा मुटका असा बनतो. त्यानंतर आपण पाणी टाकून मळून घेणार आहोत. हे पीठ बघा, तेल सगळीकडं लागलेलं आहे आणि असा मुटका बनतोय या पद्धतीनं असं. आता आपण पाणी टाकून कणिक मळतो तसा घट्ट असा गोळा बनवून घेणार आहोत. थोडं थोडंच पाणी लागणार आहे. याप्रमाणे आपण मैद्याचा हा गोळा तयार केला आहे. बघा, असं घट्ट मळून ठेवायचं आहे आपल्याला. आता हे पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. नंतर आपण मठरी करूयात. आपण मैदा घेतलेला आहे दोन चम्मच. आता याच्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत दोन चम्मच आणि पातळ होतं का पाहूयात, आणखी थोडंसं लागेल. तेव्हा तीन चम्मच टाकलेलं आहे शुद्ध तूप. आता आपण याचं मिश्रण घोल बनवून घेणार आहोत. आपल्याला हे मठरीच्या आतून लावायचं आहे, त्यासाठी आपण हा घोल तयार करून घेतलेला आहे.
आता आपण मठरी तयार करायला घेऊयात. आता पाच मिनिट झालेले आहेत, आपण झाकण उघडून पाहूयात. हे बघा, आता आपण थोडंसं याला मळून घेऊयात, एकसारखं असं करून घेऊयात. हे बघा, ह्याचे दोन भाग करून घ्यायचे. एक भागाची आपण पोळी लाटून घ्यायची. पोळी आपल्याला पातळसर अशी लाटायची आहे. हे बघा किती सर्व जिन्नस याच्यामध्ये सगळे दिसतात बघा, जिरे, ओवा, अशा प्रकारेच आपल्याला टाकायचं आहे. आणि मैद्याच्या ऐवजी तुम्ही कणिकही वापरू शकता. या प्रकारची मी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळीची जाडी पहा, आपण पोळी करतो त्यापेक्षा थोडीशी जाड. यावर आता आपण जे मैदा तुपामध्ये हे केला होता तो लावून घेणार आहोत. आता हे आपल्याला हातानंच लावून घ्यायचे. यामध्ये तुम्ही तेलही टाकू शकता, तूपही टाकू शकता. हे पूर्ण सगळीकडून लावून घ्यायचे. हातानं लावल्यामुळं सगळीकडं असं पसरतं, काठापर्यंत असं लावून घ्यायचं. आता हे लावल्यानंतर आपल्याला असं रोल करायचं आहे. या पद्धतीनं रोल करत जायचे, असं घट्ट असं रोल करायचं आहे. आणि साईडचं हे कट करून टाकायचं आहे आपल्याला, कारण याच्यामध्ये सर्व लेअर येत नाहीत म्हणून ते कट करून टाकायचे. मी कट करते हा बाजूचा भाग आणि या पद्धतीने आपण मटरीसाठी हे तयार करून घेणार आहोत. छोटे छोटे असे उंडे तयार करायचे. खूप छान अशी मठरी तयार होते. तुम्ही नाश्ता म्हणून खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, पिकनिकला जात असाल तर ते घेऊन जाऊ शकता. आता या प्रकारचे आता हे तयार झाले आहेत, तर आपण हे असे हाताने असे दाबून घ्यायचे.
आता मी सगळं दाबून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, हे मैद्याचे आपण जे लाट्या केल्या होत्या कट करून, तर त्या या प्रकारे झालेल्या आहेत. मी सगळ्या दोन्हीही पोळ्यांच्या करून घेतलेल्या आहेत. आता मी कशी खस्ता पुरी करायची ते दाखवते. हे बघा, हे आता घेतलेलं आहे, याची आपण पुरी बनवणार आहेत. खस्ता पुरीच अगोदर होते, त्यानंतरच आपण त्याची मठरी बनवतो. या प्रमाणात गोल असं आपण लाटून घ्यायची आणि याच्यावर सुद्धा आपण जे मिश्रण केलेलं आहे ते मिश्रण आपण थोडंसं बोटाच्या सहाय्यानं अगदी थोडं असं सगळीकडे लावून घेणार आहोत, कारण त्याचे लेयर सुटतात त्यामुळे. आणि त्यांना असं करा, आणखीन अर्धी घडी करायची, त्यावर पण आपण थोडंसं लावून घेणार आणि हा भाग असा करायचा. जशी आपण चतकोर पोळी करतो पोळीची घडी, त्याप्रमाणे असे करायचे. मी अशा प्रकारे करून घेते आणि नंतर तुम्हाला तळून दाखवते. हे बघा, असे लेयर सुटलेले असतात, तळल्यानंतर आणखीन छान होतात. अशा प्रकारच्या मी मठऱ्या तयार केलेल्या आहेत. याची घडी करून ठेवलेली आहे, पण मी हे विसरले की आपल्याला ह्या टोच्याने असं हे करून घ्यायचं आहे, कारण डायरेक्ट जर आपण तळलात तर ते पूर्ण पदर सुटू शकतात. त्यामुळं आपल्याला या प्रकारे करायचं आहे आणि याच्यानंतर तळायचं आहे. तर आपण आता तळून घेऊयात. आता तेल तापलेलं आहे, हे बघा. आता यावर आपण हे मठऱ्या टाकून घेऊयात. तेल अगदी कडकडीत नको, मध्यमच पाहिजे. मध्यम गॅसवर आपल्याला या मठरी तळून घ्यायचे आहेत. एक वेळेस चार पाच चार पाच असं आपण तळू शकतो. आपल्याला खरपूस असं तळायचं आहे आणि ज्यावेळेस फेस कमी होईल त्याच वेळेस आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. हे बघा, असे वेगवेगळे लेयर दिसतात. जसं जसं तळल्या जातं तसं तसं. त्यामुळं याला हे बघा, आपण चमच्यानं जे केलं यामुळंच, नाही तर पदर पूर्ण सुटून जातात. अशी ठिसूळ अशी आपली मठरी तयार होते. छान अशी गुलाबी रंगावर आपण हे तळून घेणार आहोत. ज्यावेळेस आता फेस हे पूर्णपणे बंद होतो त्यावेळेस आपली मठरी झाली असं समजायचं. तर मी तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. बघा, हे फेस फेस पण येणं बंद झालेलं आहे आणि असं गुलाबी रंगावर अशा मठऱ्या झालेल्या आहेत. अगदी सोप्या सहजतेनं होणाऱ्या मठऱ्या नक्कीच तुम्ही करून बघा.
नंतर मी तुम्हाला हे हातावर मोडून दाखवते किती ठिसूळ झाली हे तुमच्या लक्षात येईल. अशा प्रकारे आपण मठऱ्या सगळ्या करून घेऊ. हे बघा मैत्रिणींनो, खस्ता अशी मठरी तयार झालेली आहे. गरमागरम चहासोबत तुम्ही मठरी खाऊ शकता. सध्या तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच करून बघा. हे बघा मठरी कशी झाली मी तुम्हाला दाखवते. हे बघा खस्ता पूर्ण अशी कुरकुरीत अशी झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका.